इंग्रजी कालनिर्णयानुसार सगळ्यात पहिला येणारा सण म्हणजे मकर संक्रांती. आणि मकर संक्रांती ही चौदा जानेवारीला, नॉर्मली मकर संक्रांती ही चौदा जानेवारीलाच येते आणि त्याचसोबत तेरा जानेवारीला आहे भोगी आणि पंधरा जानेवारीला आहे किंक्रात. किंक्रात म्हणजेच काय तर कर. आणि त्यासोबतच मकर संक्रांती ही ना प्रत्येक सुवासिनीचा आवडता असा हा सण आहे, कारण की याच कालावधीमध्ये आपण हळदी कुंकवाचे कार्यक्रम करत असतो. वाण लुटण्यासाठी बायका घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. पण आपल्याला मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत काही गोष्टी आहेत ज्या वाण म्हणून किंवा दान म्हणून द्यायच्या नसतात. त्याच कोणत्या वस्तू आहेत तुम्हाला वाण किंवा दान म्हणून द्यायच्या नाही आहेत, तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपले निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. संक्रांत चालू होण्या अगोदरच महिलांचं ठरलेलं असतं की मी या दिवशी हळदी कुंकू करणार आहे आणि मी या वस्तूंचं वाण म्हणून म्हणजे याच गोष्टी मी वाण म्हणून ठेवणार आहे. मैत्रिणी मैत्रिणी असतील, फ्लॅटमध्ये राहत असोत, सोसायटीमध्ये किंवा तुम्ही गावातही राहत असाल तरी ठरलेलं असतं मी ही वाण म्हणून देणार आहे. मग दुसरी वेगवेगळं ठरतं. हा कार्यक्रमाचं नियोजन ना खूप आधीपासूनच चालू होण्यास सुरुवात होते. पण खूप साऱ्या महिला चुका काही करतात की काही गोष्टी आपल्याला वाण म्हणून द्यायच्या नसतात. त्याचसोबत ना मकर संक्रांती दिवशी तुम्हाला वाण तर जाऊ द्याच, पण कोणी मागाय जरी आलं ना ती वस्तू तरी तुम्हाला द्यायची नसते. ती म्हणजेच काय तर कोणतीही धारदार वस्तू आपल्याला मकर संक्रांती दिवशी कोणालाही द्यायची नसते. मग कोणी तुमच्याकडे चाकू मागण्यासाठी येऊ द्या, सीझर कात्री मागण्यासाठी येऊ द्या, कोणतीही धारदार वस्तू असू द्या, मकर संक्रांती दिवशी तुम्हाला ती कोणालाही द्यायची नाही आहे. व त्याचसोबत तुम्हाला रथसप्तमीपर्यंत प्रत्येकजण हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतं आपल्या आपल्या वेळेनुसार, सवडीनुसार. तर तुम्हाला वाण म्हणून ना कुठलीही धारदार वस्तू ठेवायची नाही. कुणाकुणाला स कोणी कोणी काय करतं की एखादी सेफ्टी पिन वेगवेगळ्या डिझाईनच्या भेटतात म्हणून त्यांना एखादी डिझाईन आवडली तर सेफ्टी पिन, निरा पिन अशा पिना वाण म्हणून ठेवतात. पण धारदार वस्तू वाण म्हणून आपल्याला द्यायची नसते. त्यासोबत काय तर तेल, कोणतंही तेल, खूप महिला खोबरेल तेल असू द्या किंवा वाटिका तेल, कोणतंही तेल मिळतं, ते तेल वाण म्हणून ठेवायचं नाही आहे. बघा, शास्त्रानुसार जे काही आहे ना ते मी तुम्हाला सांगत आहे. तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे नाही ठेवायचा आहे ती प्रत्येकाची आपली आपली मर्जी असते. पण तेल वाण म्हणून देत नाही, त्याचसोबत धारदार वस्तू वाण म्हणून देत नाही आहेत. स्टील, प्लास्टिक अशा वस्तू वाण म्हणून देऊ नये असं म्हणतात. बाकी तुमची इच्छा तुम्हाला काय वाण म्हणून द्यायचं आहे, पण मी सांगेल की आपल्याला वाण म्हणून देण्यासाठी खूप साऱ्या वस्तू आहेत. तुम्ही तेल सोडलं तर किंवा प्लास्टिकचं वस्तू सोडली, स्टीलचा डब्बे वगैरे द्यायचे असतील ते सोडलं तर तुम्ही भरपूर साऱ्या वस्तू अशा आहेत की तुम्ही वाण म्हणून ठेवू शकता. बघा, तुम्हाला असं वाटत असेल की नाही मी यावेळेस ज्ञानाचे वाण करावे म्हणजेच काय, तर तुम्ही एखादं आध्यात्मिक पुस्तक वाण म्हणून देऊ शकता. मग तुम्ही स्वामींचं श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक एक पुस्तिका वाण म्हणून देऊ शकता. परत विष्णू सहस्त्रनामाचं, म्हणजे तुम्हाला जे काही जमेल ना ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीने, तुमची जेवढी कॅपॅसिटी आहे ना त्या हिशोबाने तुम्ही वाण म्हणून ते देऊ शकता. पण हां, तुम्ही या गोष्टी वाण त्यांनाच द्या की तुम्हाला वाटतं की त्यांच्या घरात जाऊन याची पूजा केली जाईल, हे वाचलं जाईल, याचं पावित्र्य जपलं जाईल, अशा लोकांनाच या वस्तूचं दान करा. किंवा मग सुवासिनींनी याचं देखील म्हणजे तुम्ही एखादं मंगळसूत्र असू दे, जोडवे असू दे, सिंदूर असू दे, कुठलीही गोष्ट तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. कपडे तुम्ही दान करू शकता, वाण करू शकता, वाण म्हणून ठेवू शकता. पण मी काय म्हणेल की तुम्ही वाण म्हणून कोणतीही गोष्ट ठेवणार असाल ना ती नवीन असावी. जुनी तुम्हाला कोणाकडून तरी आले आणि तेच वाण म्हणून द्यायचं असं करायचं नाही आहे. तुम्हाला नवीन वाण म्हणून गोष्ट आणायची आहे आणि तीच द्यायची आहे. व त्यासोबतच संक्रांतीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दान करणं खूप महत्त्वाचं असतं. दान ना खूप सर्वश्रेष्ठ असं मानलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही मकर संक्रांतीला तुमच्याकडून जे काही तुमच्या यथाशक्तीने गरीब लोकांना दान करू शकता ना ते तुम्ही करायचं आहे. पण लक्षात ठेवा, असं नाही आहे की इतर वेळेस तुम्ही तुम्ही म्हणजे चार पाच वेळेस तुमच्याकडे कपडे घालत असाल तुम्ही आणि त्यानंतर तुम्ही कोणाला तरी देऊन टाकत असाल, इतर वेळेस ठीक आहे. पण मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला जर दान करायचं असेल तर नवीन कपडे घेऊन दान करा. तुम्ही वापरलेल्या कपड्याचं दान हे तुम्हाला मकर संक्रांती दिवशी करायचं नाही आहे. हे खूप चुकीचं आहे. आणि कसं असतं, आपण जे काही दान करतो ना तेच आपल्याकडे परत येत असतं. जे काही तुम्ही करणार ना तेच तुम्हाला परत मिळणार आहे. त्याच्यामुळे ना दान करताना मकर संक्रांतीच्या दिवशी वापरलेली वस्तू दान करू नका. त्यासोबतच वाणामध्ये तुम्ही धारदार वस्तू ठेवायची नाही आहे, तेलाचं दान करायचं नाही. व त्यासोबतच ना काळे तीळ, काळे तीळ देखील मकर संक्रांतीला वापरले जात नाहीत. पांढरे तिळाचं तुम्ही दान करू शकता आणि तिळगुळ म्हणून देखील आपल्याला पांढरं तीळच आपल्याला वापरायचं आहे. बघा, प्रत्येकाचा आपला आपला विश्वास असतो. ज्याला मानायचे त्यांनी मानावं, ज्यांना नाही मानायचे त्यांनी नाही मानावं. पण आपल्या शास्त्रामध्ये आपल्या हिंदू परंपरेनुसार जे काही चालत आलेलं आहे, जे काही सांगितलं जातं ना तेच मी तुम्हाला सांगितलं आहे. बाकी ज्याची त्याची मर्जी, ऐकायचं नाही ऐकायचं. पण वाण म्हणजे वाणामध्ये तुम्हाला ठेवण्यासाठी खूप साऱ्या वस्तू आहेत, तर कृपया धारदार वस्तू अजिबात तुम्ही वाणामध्ये ठेवू नका आणि संक्रांतीच्या दिवशी अजिबात देऊ नका. आणि त्यासोबत तेलाचं देखील वाण तेल वाणामध्ये ठेवायचं नाही, म्हणजेच वाण म्हणून द्यायचं नाही आहे. बाकी इतर कुठल्याही गोष्टीचं तुम्ही वाण म्हणून ठेवू शकता. खूप साऱ्या गोष्टी आहेत जे तुम्ही वाणामध्ये वापरू शकता.